वसमत तहसील कार्यालय येथे तहसीलदार मॅडम यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनाची प्रमुख मागणी अशी की तलाठी व मंडळ अधिकारी यांनी न्यायालयांच्या स्थगितांचा आदेश असताना लाच घेऊन गट क्रमांक शून्य एक व सतरामध्ये मोजे बारेपूरवाडी, तालुका वसमत येथील फेरफार घेतल्याबाबत. सविस्तर माहिती अशी की श्रीमती द्रौपदा श्यामराव चिंतनगिरे, राहणार बारेपूरवाडी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून माझ्या पतीच्या नावे गट क्रमांक शून्य एकमध्ये शून्य हेक्टर तेहतीस आर व गट क्रमांक सतरामध्ये एकूण क्षेत्रफळ शून्य हेक्टर सत्तेचाळीस आर अशी जमीन आहे. परंतु माझी ननंद किराबाई जामोतराव दिमी व त्यांच्या वारसाने आमच्या अडाणीपणाचा व अज्ञानपणाचा फायदा घेऊन माझ्या पतीच्या मनोरुग्ण व ननंद कुंताबाई अवस्थेचा फायदा घेऊन खोटे तडजोड पत्र तयार केले व त्या आधारे गट क्रमांक शून्य एक व सतराची जमीन आपल्या नावे हस्तांतरण करून घेतली. सदरील वाद मिळकतीविषयी विद्यमान वसमत न्यायालयामध्ये दिवाणी दावा क्रमांक एकशे पस्तीस दोन हजार वीस दाखल करण्यात आला होता. त्यांची अपील माननीय जिल्हा सत्र न्यायालय वसमत यांच्याकडे प्रलंबित आहे. सदर अपीलचा क्रमांक शून्य दोन दोन हजार पंचवीस असा असून गट क्रमांक शून्य एक व सतराच्या अनुषंगाने माननीय जिल्हा सत्र न्यायालयाची सदरील जमिनीविषयी कोणते हस्तांतरणाची कारवाई करण्यात येऊ नये असा स्थगितीचा आदेश पारित करण्यात आलेला आहे. सदरील आदेशाची प्रत तसेच अर्जाची प्रत दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय तलाठी सजा धामणगाव, तालुका वसमत व मंडळ अधिकारी यांना देण्यात आली होती. ही सर्व बाब आपल्या कार्यालयीन कर्मचाऱ्यांना माहीत असताना सुद्धा त्यांनी जाणून बुजून कायद्याची पायमल्ली करून तसेच कोर्टाच्या आदेशाची अवमान करून कायद्याला वेठीस टांगून बेकायदेशीररित्या फेरफार घेतला, जे की कायद्याला अभिप्रेत नाही. त्यामुळे तलाठी व मंडळ अधिकारी यांनी कायद्याचे व कोर्टाच्या आदेशाचे उल्लंघन करून अवमान केल्यामुळे त्यांच्याविरुद्ध योग्य ती कठोर कारवाई करून त्यांना बंडतर्फ करण्यात यावी ही विनंती तसेच न केल्यास आपल्या कार्यालयासमोर आत्मदहन करण्यात येईल असा इशारा या निवेदनाद्वारे दिला आहे. समृद्धी मराठीसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
बहीण ही अ, शामराव काशीनाथ चिंतनगिरे याला दिलेली आहे. अ, एक वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं. अ, एक वर्षानंतर निधन झाल्यानंतर त्याच्या वारसानंतर हेच आहे शामरावची मालकीन वारसदार. याचं प्रकरण अ, वारसा प्रमाणपत्र काढण्यासाठी आम्ही कोर्टात अ, हेलपाटे मारत आहे रोज दररोज. अ, ते आज उद्या प- प्रमाणपत्र निघेल या आशेवर आम्ही वाट पाहत आहे. तरी परस्पर अ, काय काय केलं त्याच्या नंदयानं, तिचे ननंद मयत आहे आणि न नंदयानं परस्पर काय केलं, अ, स्वतःच्या मयत मयत अ, पत्नीच्या नावे लावून घेतली जमीन. गट नंबर एकमध्ये आहे तेहतीस गुंठे आणि सतरामध्ये आहे सत्तेचाळीस गुंठे, अशी एकूण दोन एकर जमीन आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की अ, शामराव हे यांच्या निधनानंतर त्यांची जमीन ही त्याच्या वा वारस पत्नी या ना यांच्या नावाने व्हावी म्हणून आम्ही अ, दोन वर्ष झालं, एक वर्ष झालं बेजार हो- होत आहेत. तरी बी आम्ही आज इथं कलेक्टर ऑफिसला एक निवेदन दिलेलं आहे आणि तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना संगनमत करून आमचा स्टे ऑर्डर असताना अ, जमीन फेरफार करून अ, केराबाई मयत केराबाई जाबुतराव देमे यांच्या नावे करून दिली आहे. तरी आमचं म्हणणं एवढंच आहे की अम, शामराव मयत अ, मयतनंतर त्याची वारस हे ध्रुपदाबाई शामराव चिंतनकी असल्यामुळे त- ती जमीन त्याच्याच नावे अ, वारसा हक्काप्रमाणे करून द्यावी आणि तिला जगण्यासाठी एक आधार करून द्यावा. कारण मी वीस वर्ष झालं अपंग असून तिला स्वतः सांभाळत आहे. आमची आई अ, म्हातारी आहे आणि मी अपंग आहे, तरी बी त्याला वीस वर्ष झालं मी स्वतः सांभाळतो. तरी आमचं अ, एवढंच म्हणणं आहे तुमच्या या न्यूजद्वारे की तिचा तिला हक्क भेटला पाहिजे बस. अ, खोटे नाटकं करून, अंगठे घेऊन, सह्या करून याने जे हे फेरफारचं हे केलेलं आहे, प्रोग्राम केलेला आहे, हा सगळा रद्द करून अ, सुलभ तिच्या हात अ, नावाने जमीन करण्यात यावी, एवढंच आमचं अ, म्हणणं आहे.